हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या तेरा मार्च वार आहे गुरुवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे होळी. होळी हा दिवस आपल्या हिंदू धर्मातील अतिशय महत्त्वाचा दिवस मानला जातो, जो आपण वाईटावर चांगल्याची मात म्हणून साजरा करत असतो. होळी हा दिवस आपल्या आयुष्यामध्ये सर्व दुःख, अडचणी, दारिद्र्य, गरिबी, आजार दूर करण्यासाठी खूप महत्त्वाचा दिवस मानला जातो. तर होळी हा दिवस लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी सुद्धा अतिशय महत्त्वाचा मानला जातो. दरवर्षी होळीचे दहन हे फाल्गुन महिन्यातील पौर्णिमेला केले जाते. तर यावर्षी होळीचे दहन तेरा मार्चला म्हणजेच उद्या गुरुवारी केलं जाणार आहे. असं म्हणतात की या होळीमध्ये वाईट शक्तींचा, वाईट गोष्टींचा त्याग केला जातो आणि त्यामुळे जीवनामध्ये आनंद हा निर्माण होतो. आपल्या जीवनामध्ये सकारात्मकता येते, सुख समृद्धी येते. तर अशा सगळ्याच दृष्टीने होळीचा हा सण अतिशय महत्त्वाचा मानला जातो. होळीच्या दिवशी असणारी सकारात्मकता ही आपल्या आयुष्यात यावी यासाठी होळीच्या दिवशी काही प्रभावी असे उपाय जे आहेत तर ते केले जातात. आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. उद्या गुरुवार होळीच्या दिवशी सकाळी उठल्याबरोबर उंबरठ्यावर ठेवा ही एक वस्तू, त्यामुळे तुमच्या आयुष्याचं सोनं हे झाल्याशिवाय राहणार नाही. सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन करोडपती होण्याची इच्छा तुमची पूर्ण होईल. कुटुंबाची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू आहे जी आपल्याला सकाळी उद्या उंबरठ्यावरती ठेवायची आहे आणि कोणत्या वेळेत ठेवायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, उद्या होळीच्या दिवशी हुताशनी पौर्णिमा सुद्धा आहे आणि पौर्णिमा ही तिथी माता लक्ष्मीला समर्पित असते. दर महिन्यामध्ये पौर्णिमा तिथी येते, पण हुताशनी पौर्णिमा जी आहे तर ती त्या पौर्णिमेला विशेष महत्त्व दिलं जातं. आपल्या धर्मशास्त्रामध्ये सांगितलं जातं की पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी ही पृथ्वीवरती भ्रमण करत असते. तिची सेवा, उपाय, उपासना करणाऱ्यांना ती धनधान्य समृद्धी प्रदान करत असते. म्हणून किमान या पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीची पूजाही अवश्य करावी. ज्या घरातील स्त्री पौर्णिमेला हा उपाय आवर्जून करते त्या घरामध्ये नेहमी माता लक्ष्मी अखंड वास करते. आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की आपण दर पौर्णिमेला लक्ष्मीचं पूजन करतो, त्यामुळे धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी पौर्णिमा हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे.
त्यामुळे जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये आर्थिक अडचणींना सामोरं जावं लागत असेल, काहीतरी आर्थिक अडचणी येत असतील किंवा तुमच्या घराची भरभराट होत नसेल, घरामध्ये पैसा टिकत नसेल, व्यवसायामध्ये अडचणी येत असतील, म्हणजेच व्यवसाय हा व्यवस्थित चालत नसेल, घरामध्ये हवा तसा पैसा येत नसेल किंवा पैसा आला तर तो काही ना काही कारणाने बाहेर जात असेल, म्हणजेच पैसा हा घरामध्ये टिकत नसेल, तर या सर्व कारणांमुळे समजतं की माता लक्ष्मी घरामध्ये स्थिर नाही. घरामध्ये लक्ष्मी नांदणं म्हणजे फक्त पैसाच असणं असं नाही, तर घरामध्ये एक प्रकारची शांती समृद्धी असणं हे सुद्धा तितकंच गरजेचं असतं. किंवा घरामध्ये प्रेम एकोपा असणं, घरामध्ये एक प्रकारचं आनंदाचं सकारात्मक वातावरण असणं हे सुद्धा गरजेचं असतं. तरच असे वातावरण घरामध्ये असेल तर यालाच लक्ष्मी नांदणं असं म्हटलं जातं. पैसा तर हवाच आहे, पण त्यासोबतच घरातील वातावरण लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी अनुकूल असणं हे गरजेचं असतं. पण यासाठीच उद्या प्रत्येक महिलांनी हा उपाय जो आहे तर न चुकता करायचा आहे, कारण काही दिवसांचं महत्व हे खूप जास्त असतं. आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करत असतात आणि त्यामुळे पहा पौर्णिमेच्या दिवशी केलेले उपाय हे कधीही वाया जात नाहीत. या दिवशी काही उपाय केल्यामुळे आयुष्यामध्ये सकारात्मक बदल झालेले नक्कीच जाणवतील आणि म्हणून तुम्हाला उद्या सकाळी हा उपाय आवर्जून करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यात मध्ये तुम्हाला एक पिंपळाचं पान, थोडीशी हळद आणि मीठ टाकून स्नान करायचं आहे. त्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. एक तांब्याचा कलश पाण्याने भरून घ्यायचा आहे. त्या कलशामध्ये स्वच्छ पाणी भरायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला थोडंसं गंगाजल आणि थोडीशी हळद टाकायची आहे आणि हे पाणी तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरती, उंबरठ्याच्या बाहेर, मुख्य दरवाजाच्या बाहेर शिंपडायचं आहे. एक स्वच्छ कापड घेऊन तुम्हाला हे पाणी पुसून काढायचं आहे. त्यानंतर तुम्हाला थोडीशी हळद घ्यायची आहे. हळदीमध्ये पाणी टाकायचं आहे. तुमच्याकडे जर गोमूत्र असेल तर गोमूत्र टाकायचं आहे आणि या हळदीची पेस्ट करून तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. तर पहा, दर पौर्णिमेला आपण उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करत असतो. तर घराच्या मुख्य उंबरठ्यावरती हळदीचं लेपन केलं तर आपल्या घरामध्ये कोणतीही नकारात्मकता, वाईट शक्तीही प्रवेश करत नाही. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं गव्हाचं कणिक मळायचं आहे. कणिक मळताना त्यामध्ये तुम्हाला मीठ घालायचं नाहीये, हळद घालायची आहे आणि त्या कणकेचा तुम्हाला एक द्विमुखी दिवा म्हणजे दोन मुखी दिवा जो आहे तर तो तयार करायचा आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. जर तुमच्याकडे तूप नसेल तर तुम्ही तेल सुद्धा घालू शकता. यानंतर ही एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे आणि त्या तांदळावरती हा जो दिवा आहे तर तो ठेवायचा आहे. त्यानंतर दिव्यामध्ये तुम्हाला सात अखंड उडदाचे दाणे जे आहेत तर ते टाकायचे आहेत. तुमच्याकडे काळ्या रंगाचे उडीद नसतील तर मग तुम्ही चिमूटभर काळे तीळ सुद्धा टाकू शकता. तर तुम्हाला काळ्या रंगाचे जे अखंड उडदाचे दाणे आहेत तर ते टाकायचे आहेत किंवा सांगितल्याप्रमाणे काळे तीळ तुम्हाला टाकायचे आहेत आणि दोन लवंगा त्या दिव्यामध्ये तुम्हाला टाकायच्या आहेत. त्यानंतर एक वाटी घ्यायची आहे. त्या वाटीमध्ये थोडंसं कुंकू घ्यायचं आहे. कुंकुवामध्ये पाणी टाकायचं आहे आणि या कुंकुवाचा गंध तयार करायचा आहे आणि या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्याजवळ जायचं आहे. सर्वप्रथम तुम्हाला हा दिवा तिथे प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला त्या कुंकवाने आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरती अष्टदल लक्ष्मीचं रूप काढायचं आहे, म्हणजे अष्टलक्ष्मीचं प्रतीक काढायचं आहे. अष्टलक्ष्मी ही देवी लक्ष्मीची आठ रूपे आहेत.
आणि अष्टलक्ष्मी ही समृद्धी आणि संपत्तीची देवी आहे आणि पौर्णिमेच्या दिवशी अष्टलक्ष्मीची पूजा केल्यामुळे अपार आशीर्वाद आपल्याला मिळतो असं म्हटलं जातं आणि म्हणून आपण दिवाळीच्या दिवशी सुद्धा अष्टलक्ष्मीची पूजाही करत असतो. आता ही अष्टलक्ष्मीची प्रतीकं जी आहेत तर ती आपल्याला कसं काढायची आहेत, तर तुम्ही तुमच्या गुगलवरती किंवा युट्यूबवरती सर्च करा, त्या पद्धतीने तुम्हाला अष्टलक्ष्मीचं प्रतीक हे जे आहे तर ते काढायचं आहे. तर बघा, तुम्हाला आठ बोटं जी असतात तर ती कुंकवाने ओढून घ्यायची आहेत. पहिलं बोट जे आहे तर ते कुंकवाचं ओढणार आहे आणि आधी लक्ष्मी असं त्याला म्हणायचं आहे. त्यानंतर पहिलं कुंकवाचं बोट तुम्हाला ओढून घ्यायचं आहे, त्यानंतर दुसरं कुंकवाचं बोट तुम्हाला ओढायचं आहे, धनलक्ष्मी आणि त्यानंतर धान्यलक्ष्मी, गजलक्ष्मी, संतानलक्ष्मी आणि त्यानंतर वीरलक्ष्मी, भाग्यलक्ष्मी, विजयलक्ष्मी, विद्यालक्ष्मी अशी आठ कुंकवाची बोटं ओढून ही आठ लक्ष्मीची नावं जी आहेत तर ती घ्यायची आहेत. आणि भगवान विष्णूंनी स्वतः विष्णू पुराणामध्ये सांगितलं आहे की माता लक्ष्मी ही आपल्या घरी दिवसभरामध्ये सात वेळेला येत असते आणि जेव्हा असं अष्टलक्ष्मीचं प्रतीक आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर असतं तेव्हा माता लक्ष्मी अखंड स्वरूपात आपल्या घरामध्ये वास करत असते आणि त्यामुळे घरातील गरिबी आणि दरिद्री ही दूर होते. यानंतर आपल्याला उंबरठ्याला हळदी कुंकू अक्षदा फूल वाहून धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायचं आहे आणि यानंतर एक स्वस्तिक आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती सुद्धा काढायचं आहे. स्वस्तिक काढताना मधले चार डॉट्स आणि साईडच्या दोन लाईन्स या तुम्हाला काढायच्या आहेत. आणि हा दिवा जेव्हा आपण प्रज्वलित करणार आहोत तर तुम्हाला तुम्ही जेव्हा घरामध्ये बाहेरून घरामध्ये प्रवेश करत असता तेव्हा जी उजवी साईड असते म्हणजे राईट साईड असते तर त्या साईडला तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. आणि हा दिवा लावताना या दिव्याच्या वाती ज्या आहेत तर त्या पूर्व आणि पश्चिम अशा दिशेला येतील अशा पद्धतीने हा दिवा लावायचा आहे. त्यानंतर एक स्वस्तिक जे आहे तर ते आपल्याला आपल्या स्वयंपाकघरामध्ये सुद्धा अवश्य काढायचं आहे, कारण या दिवशी स्वयंपाकघराची सुद्धा पूजा जी आहे तर ती केली जाते. स्वयंपाकघराची पूजा केल्यामुळे घरामध्ये अन्नपूर्णा माता ही नेहमी प्रसन्न राहते. तर माता लक्ष्मी ही स्वतःहून वास करत असते अशा ठिकाणी. त्याचबरोबर एक स्वस्तिक आपल्या देवघराच्या मागच्या साईडला सुद्धा काढायचं आहे. स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक मानलं जातं. जेव्हा देवघरामध्ये आपण असं स्वस्तिक काढतो तेव्हा घरातील दारिद्र्य, अघटित घटना या ज्या आहेत तर त्या दूर होतात. तसेच एक स्वस्तिक आपल्याला तुळशीच्या वृंदावनावरती सुद्धा काढायचं आहे, कारण या दिवशी तुळशीची खास पूजाही केली जाते. तुळशीला साक्षात माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं आणि म्हणून तुळशीच्या वृंदावनावरती सुद्धा एक स्वस्तिक कुंकवाने तुम्हाला काढायचं आहे. आणि जिथे जिथे तुम्ही स्वस्तिक काढली आहे तर या प्रत्येक स्वस्तिकाला तुम्हाला हळदी कुंकू लावून त्यांची पूजा करायची आहे. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला घराच्या मुख्य दरवाजावरती आंब्याच्या पानांचं तोरण सुद्धा लावायचं आहे. अशोकाची पानं मिळाली तर अशोकाची पानं लावा किंवा आंब्याची पानं किंवा तुम्हाला दोन्ही पानं जर मिळाली तर दोन्ही पानं एकत्र करून याचं एक तोरण घराच्या मुख्य दरवाजावरती अवश्य लावायचं आहे. त्यामुळे घरातील नकारात्मकता, वाईट शक्ती, पितृदोष, वास्तुदोष हे दूर होऊन आपल्या घराची, मुलांची आणि पतीची प्रगती व्हायला सुरुवात होते. तर अशा पद्धतीने तुम्हाला उद्या सकाळी हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे.
तर हा उपाय जो आहे तर तो तुम्हाला सकाळी उद्या बारा वाजण्याच्या आधी आपल्या घरामध्ये करायचा आहे. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.